मला आठवतंय की विधानसभेच्या पहिल्या भाषणामध्ये मी म्हणाला होत म्हणालो होतो की आमचे सर्व महायुतीचे उमेदवार निवडून येतील, दोनशे पार होतील. आणि आज आपण पाहतोय की त्याहीपेक्षा पुढे आपण गेलो आणि मोठ्या प्रमाणावर आज ही विक्टरी मिळाली आहे. ऐतिहासिक हा विजय आहे. आता आमची जबाबदारी वाढलेली आहे आणि म्हणून राज्याला विकासाकडे नेणं, राज्याचा विकास करणं, जसं आदरणीय केंद्र सरकार देखील राज्य सरकार मिळून आम्ही काम केलं, मोदीजींनी देखील आम्हाला या सरकारला पाठिंबा दिला, अमितभाईंनी पाठिंबा दिला आणि त्याचबरोबर अनेक नेते या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आले, मंत्री आले, नड्डाजी देखील या ठिकाणी होते आणि सर्वांनी या मा निवडणुकीमध्ये मार्गदर्शन पण केलं, कामही केलं आणि म्हणून महायुतीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं पण अभिनंदन मी करतो, कारण त्यांच्या मेहनतीमुळे, कष्टामुळे या सगळ्या गोष्टी एवढ्या मोठा विजय हा मिळालेला आहे.
सीएम साहेब सीएम साहेब सीएम साहेब अमित शहांपासून जे पी नड्डांपर्यंत सगळ्यांचे फोन आले, अभिनंदन केले. जे पी नड्डांपासून अमित शहा
यामध्ये खरं म्हणजे यामध्ये एक मिनिट एक मिनिट यामध्ये आम्ही सुरुवातीला पासून बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे गेलो, बाळासाहेबांची विचारधारा घेऊन आम्ही सरकार बनवलं.
अमित शहा अमित शहा.
आनंद दिघे साहेबांची शिकवण आमच्या सोबत होती आणि सरकार बनवतानाच आम्ही त्यांचे विचार आणि त्यांची कामाची पद्धत आणि एकंदरीत विकास आणि कल्याणकारी योजना हे जे काय आम्ही सांगड घातली त्यामध्ये बाळासाहेबांचे, दिघे साहेबांचे आशीर्वाद आमच्या मागे होते आणि त्यामुळे आणि कार्यकर्त्यांची.